आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडी देखील या ठिकाणी या निवडणुकीच्या रणमैदान रणमैदानात ताकदीनिशी या ठिकाणी तयार आहे, उतरणार आहे. त्याचाच भाग म्हणून नगर भुसावळ नगर परिषदेच्या नगरसेवक पदाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आणि त्याचप्रमाणे त्यांचे इच्छुकांचे उमेदवारी अर्ज उद्या या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून स्वीकारणार आहेत. या ठिकाणी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती देखील जिल्हाध्यक्ष शमीमाताई पाटील, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष वंदनाताई सोनवणे आणि वंचित बहुजन आघाडीच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी मुलाखती घेण्यात येतील. मुलाखती उद्या दिनांक सात नोव्हेंबर रोजी भुसावळ शहरातीलच यावल नाका परिसरातील गांधी पुतळ्याजवळ जे ग्रीनलीफ हॉटेल आहे, या ग्रीनलीफ हॉटेलच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये या मुलाखती घेण्यात येतील. मुलाखतींचा वेळ हा दुपारी दोन ते संध्याकाळी चार वाजेपर्यंतचा असेल. तरी मी आपल्या माध्यमातून भुसावळ शहरातील तमाम इच्छुक उमेदवारांना या ठिकाणी आवाहन करतोय, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या निवडणुकीच्या मैदानात ज्यांना ज्यांना या ठिकाणी नगरसेवक पदासाठी ज्यांना ज्यांना या ठिकाणी या मैदानात उतरायचं आहे आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं वंचितांना न्याय देण्याची भूमिका आपल्याला घ्याय घ्यायची असेल तर आपण या मुलाखतींच्या उद्या होणाऱ्या मुलाखतींच्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून करतोय.